मस्त मसाला काळा गावड्या कोंबडी खायला वाटू राहिले बायको.
चिकन पार्टी
हा, चिकन पार्टी.
गावठी. गावठी.
गावठी कोंबड्या कापायच्या. कोणाला खायचं चिकन?
मला.
हा, आज घरच्या घरी चिकन पार्टी बनवायची ना?
हा.
हा, चालेल. गुड्या बनवायची ना बाळा? हा, बनवायचे, खातो ना तू? इकडे बघ, बायकून कोंबड्या घेतल्या. दाखव कोंबड्या. हा, ते घरची घरी आज चिकन पार्टी. दोन कोंबड्या आहे ना? घरी खाते ना तू?
हा. हा.
हा, मस्त आज चुलीवरचा बनवायचं ना?
हा.
हा, पाट्यावर मसाला वाटून बनवणार आहे ना?
हा.
हं, चला मग आता कोंबडे खावा.
आता हा.
हा, चला.
चलो.
गरम पाण्यात बुडवायचे असे, म्हणजे पिस बरोबर चांगले निघतात. दाखा नका देऊ बाळा. हम्म. हम्म, जाऊ दे. मस्त गरम पाण्यात बुडवायचा. चालेल चालेल. तू काय कर पटापट, हे बघ पटापट एकदम मस्त निघून येतो पिसा. तर इकडून चांगलं भिजलं नाही. हा, राहू दे राहू दे. दर एक कोंबडी घे तुझ्याकडं, एक मी घेतो. पिस काढते, खाल टेकू नको ते.
हा.
हम्म.
धर दादा करा.
खांडून घेतो आता. खांडायचं लाईट गेले.
काय चांगले.
थांब ना मला जोडी. चुलीवर भुजून घेऊ. बायको बसलं इकडं मस्त मसाला वाटायला. काय काय घेतलंय? काळा रस्सा, हं? पाणी, ते कांदा टाकू राहिले का? घे, मस्त काळा रस्सा बनवायचा.
शेरणीची गाडी टाकू राहिले, टाक ग. इंगळ वल्ल टाकला चटकशी. गोल गोल भाकरी बनव मस्त. हम्म. आणि आरा हम्म आरा लावून मस्त भाकरी करा तांदळाच्या. इकडं मस्त तर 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 वाजतंय. डोळीची गोल भाकर झाली. हळद टाकले का? मिरची लाल झणझणीतच करा मस्त. काळा रस्सा वा, खूप चांगला. हम्म. ढवळीची भाकर झाली इकडे गोल. त्याच्यात पाणी टाकून घे ना थोडं, पाणी टाक आणि ते टाक ताट दोन त्याचा मसाल्याचा
मसाला
मसाला टाकून झाकून ठेवा उकळी यायला.
मस्त टाकून घेतले पाहिजे.
मस्त तर येते मसाल्याला. भाकर आराला लावून मस्त बनव कडक, पापडी आली पाहिजे.
हा मग नाही अजून उकडलं. नुसतं तापलाय. बाई
मसाल्याला मस्त उकळा आलाय, मसाल्याला मस्त उकळा आलाय झणझणीत.
त्याला काही सांगत काय ना खाताना खात.
आर उकरून घे, इंगळ बाहेर पडला. राहू दे ना तसाच थोडा, जाळ नको, आर घे.
ए, पागल डोकीचे.
बस बस बस, लावा आराला. हम्म, आता भाकर चव देईल मस्त. फुगली बघ कशी फुगू राहिले. फिरव फिरव तिला. हम्म. आता भाकर चव देतील ढवळे, आता त्या भाकरी चव देतील मस्त फुगल्या.
आता घेऊन जा, फुगल्या तर घेऊन जा, दिल्या फुगल्या.
हम्म, टाकलं वरून.
मीठ
सांगताना बरोबर सांगते.
हलवून दे आणि झाकण ठेव. हलवून देऊ ना, झाकण ठेव ना.
हे आपण जास्त रस नाही करत बरं का.
हा, ते झाकण ठेवून शिजायला. मटण टाकून घ्यायचं मसाल्यात मस्त. घ्या हलवून.
नाही, चिकन ना.
नाही वाटत.
काय टाकू राहिले?
यांच्या कडे
मसाला एवढे.
मसाला एव्हरेस्ट अंबारी वरून अंबारी चांगला पडून घे.
अंबारी आहे.
डोळे आरा लाव ना तुझी भाकर,
नाही गळा आहे ना.
मग तशीच चव नाही देत.
मग तुम्हाला ते नंतर नारळ
हा, मला आहार लावेल ते चांगली चव देते.
शेवटची बिन बघा इंगळ काढून
हा, दोन तीन भाकरी दे मला. एक भाकर का एवढा झणझणीत मटण झालं, एक भाकर खाईल का?
हा, एकच खाऊन गेला म्हणून तेवढ्याने बाकी तुम्हाला ते नारळ
दोन तीन बनव माल चांगल्या. हलवून घ्यायचं मसाला जवळ तर.
पीठच गेला लागेल.
वाव.
मस्त मस्त वास आलाय, मस्त एक नंबर.
काय रे वहिनी?
मस्त ग्रेव्ही झाली.
लोणी. ए, ढवळे.
हो काय.
उकळा आलाय, झणझणीत कालवण रस्सा झालाय. हे पडला इकडं तर मस्त रस्सा बनवला. परी मस्त रस्सा खाणार ना?
झणझणीत रस्सा बनवला.
खाणार ना मस्त रस्सा? ओके, मस्त झालाय ना? हे बघ, हा कशी तरी आले काळी काळी काळा रस्सा. मटणाचा रस्सा भाकर. कांदा दे ना, कांदा. तरी तू जेवली का? कांदा मस्त काळा रस्सा झालाय. हा माळकरी, नेमकं माळकरी आज आलाय.